हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आषाढी एकादशी आता 2 दिवसावरती आलेली आहे, तर आपल्याला पंढरपूरला जाणं झालं नाही तर आपण घरच्या घरी पूजा कशी करायची ते बघणार आहोत. जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहे आणि पूजेचं साहित्य काय लागणार आहे ते बघू आपण. इथे आपण एक तेलाचा आणि तुपाचा दिवा घेतला आहे, पंचामृत अत्तर घेतला आहे, धूप घेतला आहे, सुपारी घेतली आहे, माचीस पेटी घेतली आहे, हळदी कुंकू आणि तांदूळ साखर घेतली आहे, एक छोटा तांब्या भरून पाणी घेतला आहे आणि धूप लावण्यासाठी हा बॉक्स घेतला आहे. आपल्याला इथे छोटा चौरंग घ्यायचा आहे आणि लाल कपडा घ्यायचा आहे त्याच्यावर टाकण्यासाठी. एक तांब्या भरून पाणी घेतलं आहे, विठ्ठलाला स्नान घालण्यासाठी पाणी घेतलं आहे. आपण इथे आता फुलं आणि तुळशीपत्र आणि नागिनीचे पानं घेणार आहोत आणि काही फळं असेल तर फळं घ्यायचे आहे. विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर मूर्ती घ्या, फोटो असेल तर फोटोही घेतला तरी चालेल. आणि रांगोळी काढण्यासाठी इथं आपण रांगोळी घेतलेली आहे आणि एक आथरण्यासाठी आपल्याला बसायला हे आसन घेतलेलं आहे. सगळं साहित्य आपण आपल्या जवळ घेऊन ठेवायचं आहे. पूजा करताना आपल्याला सारखं उठायची गरज पडणार नाही. आपण इथे एक चौरंग ठेवला आहे, आपल्याला याच्यावर इथे एक कपडा टाकून घ्यायचा आहे. आणि हो मैत्रिणींनो, चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पूजा करताना आपल्याला सगळ्यात अगोदर दिवा आणि धूप लावून घ्यायचा आहे. आपल्याला कोणतीही पूजा करायच्या अगोदर आपल्याला सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाची पूजा करावी लागते. त्याच्यासाठी मी इथे एक ताट घेतला आहे. ताटामध्ये आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे, गणपती बाप्पा म्हणून स्थापना करायची आहे आपल्याला त्या सुपारीची. स्वच्छ पाण्याने आपण आता अभिषेक करून घेऊ. पाणी आणि पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला गणपती बाप्पाचं स्तोत्र मंत्राचा जप करायचा आहे. ओम गणेशाय नमः, ओम गणगणपते नमः, ओम पंचामृत स्नानं समर्पयामि, शुद्ध जल समर्पयामि. अभिषेक झाल्याच्या नंतर आपल्याला सुपारी अशी पुसून घ्यायची आहे आणि चौरंगावरती आपल्याला 2 नागिनीचे पानं घ्यायचे आहेत. त्याच्यावर ती आपल्याला तांदूळ टाकायचे आहे, हळदी कुंकू व्हायचे आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ही गणपती बाप्पा म्हणून सुपारीची स्थापना करायची आहे. परत त्याला हळदी कुंकू व्हायचं, तांदूळ व्हायचे, साखर व्हायची आणि फूल व्हायचं आहे. आपण पूजा करत असताना आपल्याला गणपती बाप्पाचं मंत्र म्हणायचं, ओम गणेशाय नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः असा मंत्राचा जप करून हळदी कुंकू वाहून घेऊ. आता आपण करणार आहे विठ्ठल आणि रुक्मिणीचा अभिषेक. पाण्याने आणि पंचामृताने आणि अत्तरने ह्या तिन्हीने आपण अभिषेक करणार आहोत. आणि अभिषेक करताना आपल्याला विठ्ठलाचं नाव नामस्मरण करायचं आहे. हरि ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हा मंत्राचा जप करा. कुठे कुठे शोधू जीवाला इसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयात असावा.
आता आपला अभिषेक झालेला आहे. आता आपण विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीला व्यवस्थित आपण कोरड्या कपड्यावरती आपण व्यवस्थित पुसून काढणार आहे. त्याला छान असे माझ्याकडे कपडे आहेत विठ्ठल आणि रुक्मिणीला कपडे घालून घेऊ आपण आता विठ्ठल आणि रुक्मिणीला. आणि चौरंगावरती थोडेसे तांदूळ टाकून हळदी कुंकू वाहून घेऊ. विठ्ठल आणि रुक्मिणी चौरंगावरती ठेवू आपण आता. विठ्ठल आणि रुक्मिणीचे कपडे खूपच सुंदर आहे. तुम्ही बघू शकता मूर्ती किती सुंदर दिसू लागली कपडे घातल्याच्या नंतर. आपण आता विठ्ठल आणि रुक्मिणीला मोत्यांच्या माळा घालून घेऊ. त्याच्यानंतर मी घरीच तुळशीच्या मंजुळाचे हार बनवले आहेत, तेही आपण विठ्ठल रुक्मिणीला घालून घेणार आहोत. विठ्ठलाला तुळस खूप प्रिय आहे, त्याच्यामुळं आषाढी एकादशीच्या दिवशी तुळस विसरायची नाही विठ्ठलाला वाहायला. रुक्मिणीला आपण हळदी कुंकू लावून घेऊ. त्याच्यानंतर विठ्ठलाला चंदन लावून घेऊ. आपण आता फुलं वाहून घेऊ. विठ्ठल आणि रुक्मिणीची माझ्याकडे अजून छोट्याल्या मूर्त्या आहेत, त्याची पण आपल्याला अशीच पूजा करून घ्यायची. अशाच आपण जसा अभिषेक केला आहे मोठ्या मूर्तींचा, तसंच आपल्या छोट्या मूर्तींचा पण अभिषेक करून पूजा करायची आहे. त्यांना तुळशीपत्र व्हायचे आहेत, फूल व्हायचे आहेत, अक्षदा व्हायचं आहे. रुक्मिणीला हळदी कुंकू लावून घेऊ, विठ्ठलाला चंदन लावून घेऊ आणि फुलं हरं वाहून घेऊ. छोटासा आपल्याला ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे आणि जे आपण फळं ठेवले होते ते फळंही आपल्याला इथं ठेवायचे आहे प्रसाद म्हणून. माझ्याकडे असे छोटे दोन हत्ती होते, ते साईडला ठेवले आहेत मी. सगळ्यात शेवटीला मी रांगोळी काढली आहे, कारण की रांगोळी पुसली असते त्याच्यामुळे मी सगळ्यात मागून रांगोळी काढली आहे. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटीला आपण गणपतीची आरती करणार आहोत आणि नंतर विठ्ठलाची आरती करणार आहोत. अगोदर सगळ्यात गणपतीची आरती करायची, नंतर विठ्ठलाची आरती करायची, नमस्कार करायचा. आपली ही पूजा संपन्न होते आहे. आणि हो मैत्रिणींनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.